पंढरपूर येथील बहुचर्चित आणि प्रतीक्षित असणारा एम I D C प्रश्न अखेर मंजूर केल्यानंतर विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी विठ्ठलाचे दर्शन घेत नामदेव पायरीजवळ महाआरती करून पेढे वाटून जल्लोष केला. त्यानंतर पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृह येथे प्रसार माध्यमाशी संवाद साधताना एम I D C बाबत परिपूर्ण माहिती दिली. यावेळी माध्यमांनी परिचारक बाबत विचारलेल्या प्रश्नाला आवताडे यांनी आनंदाच्या क्षणी तो विषय नको असे म्हणत योग्य वेळी कमिटमेंट पत्रकारांसमोर सांगू, रणशिंगण फुंकल्यानंतर सर्व गोष्टीची उत्तरे मिळतील असे म्हणत आवताडे यांनी परिचारकांना अप्रत्यक्षपणे दम दिला. तसेच विद्यमान खासदार प्रणिती शिंदे यांना मोलाचा सल्ला दिला. ते बोलताना म्हणाले, मंगळवेढ्यातील जनतेने ज्यांनी लोकसभेला शिंदेंना मतदान केले त्यांनाच आता वाईट वाटू लागले आहे. त्यामुळे अशा प्रकारचे वक्तव्य करून जनतेला नाराज करू नये असे म्हणत आवताडे यांनी परिचारकांना दम देत खासदार प्रणिती शिंदे यांना मोलाचा सल्ला दिला आहे. तर टाकूया एक नजर.
दोन हजार एकवीस ला
म्हणजे तुम्ही योग्य वेळी सांगता, हे हे राजकीय उद्योगाची योग्य वेळ आहे.
खरं म्हणजे अं, आज एम I D सीचा एवढा आनंदाचा क्षण आहे आणि या आनंदाच्या क्षणामध्ये जरी कमिटमेंट असेल तर शंभर टक्के मी सांगेन, योग्य वेळ आल्यावर त्या त्या गोष्टी आपण त्याचा उलगडा करू आणि ज्या कमिटमेंट काही असतील त्या आपल्या समोर शंभर टक्के येतील. काही जरी झालं तर आपल्या समोर मी सांगेन.
पण दुसरा एक प्रश्न आता फक्त, त्यांनी पण आता ते तुमच्याच पक्षामधले आहेत आणि त्यांनी विधानसभेला पूर्ण बिगुल फुंकलेला आहे आणि काल त्यांच्या पोस्ट सुरू आहेत की आता आम्ही आमचा निर्णय घेतलेला आहे. तर जे आपल्याबरोबर दोन हजार एकवीसला होते त्यांना दोन हजार चोवीसला नसणार आहे. मात्र ह्या योजना तुम्हाला चालतील असं वाटतंय? चोवीस गावची पाणी योजना असेल किंवा एम I D C.
पहिला प्रश्न तुमचा ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये म्हणजे कुणी उमेदवारी भरावी कुणी नाही भरावी हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. हा झालं पहिलं उत्तर. आणि दुसरं उत्तर, ह्या उद्योगानं खरं म्हणजे आज आमदार खासदार म्हणजे काय की आपला जर समज असा असेल, आमदार खासदार म्हणजे रोज आपण इथंच गावाभेट घेणं, रोज इथंच भेटत बसणं हा असेल तर खरं म्हणजे आमदार असेल किंवा तिथला नगरसेवक असेल, सरपंच असेल, तर या सगळे जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा खासदार असेल त्यांनी त्यांच्या त्यांच्या म्हणजे आमदारांनी महाराष्ट्राच्या तिजोरीतून या ठिकाणी आपल्या मतदारसंघातील विकास कामाला किती पैसा आणला जातो, खासदारांनी संसदेतून म्हणजे दिल्लीतून आपल्या लोकसभेला किती आणला जातो, नगरपालिकेतल्या नगरसेवकांनी त्या नगरपालिकेच्या तिजोरीतून त्यांच्या प्रभाग वार्डामध्ये किती पैसा आणला जातो, किती विकास कामं केली जातात, तर याकडे खरं म्हणजे आज लक्ष द्यायला पाहिजे होते. परंतु या सगळ्या गोष्टीचं राजकारण केलं गेलंय. मला म्हणजे खरं म्हणजे राजकारण न करता एक विकासकारण या मतदारसंघाचं करायचं होतं, माझं स्वप्न होतं. मला जनतेवरती शंभर टक्के विश्वास आहे आणि मला खात्री आहे की जनता शंभर टक्के त्या विकास कामाच्या जोरावरती त्या ठिकाणी माझ्या पाठीवरती शाबासकीची थाप मारल्याशिवाय राहणार नाही, याची मला खात्री आहे.
मताच्या उमेदवाराला महायुतीकडे तिकीट दिलं जातं, पण सत्तर हजारच्या मताला उमेदवाराला डावललं जातं असं देखील बोललं जातं आहे आता.
सोहन, एकदा रणसिंग रणसिंग एकदा फुंकू दे, या सगळ्या गोष्टी तुझं उत्तर देतो.
त्यांच्यावर
खरं म्हणजे आपले खासदार प्रणितीताई त्या खरं म्हणजे माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत. अं, ज्या पद्धतीनं हे खरं आपण लोकप्रतिनिधी आहे तर या ठिकाणी आपली जनता ही गुन्ह्या गोविंदाने नांदली पाहिजे, सुखाने नांदली पाहिजे, त्याकडे खरं तर आपण लक्ष दिलं पाहिजे. पण अशा पद्धतीचे या ठिकाणी उद्गार करून या निमित्तानं खरं म्हणजे आज बरीचशी का की बऱ्याचशा लोकांनी त्यांना जी मतं दिली ती लोक आज सांगू लागले की आम्ही मतं देऊन चूक केली तर काय, अशा पद्धतीची भावना या मतदारसंघातून निर्माण होऊ लागली आहे. आणि अशा पद्धतीची स्टंटबाजी करणं हे मला योग्य वाटत नाही. जेणेकरून समाजा समाजामध्ये जर भांडणं लावण्याचा प्रयत्न असेल तर हे लोकप्रतिनिधींनी करू नये. या या आपल्या मार्फत या ठिकाणी मी ताईंना सुद्धा हा सल्ला देतो.